या साईडला बघ अशी. स्माइल ठेव, स्माइल ठेव इकडे. Wait. Smile. Wait. Smile. Smile ठेव. वेट. ये. बस, ओके. आता नॉर्मल ये चालत. Okay, done.
अरे भाई.
तुझ्यामुळे सगळं उशीर झालो, तुझ्यामुळे उशीर झालो.
होती मग आम्ही परतन करू.
चल चल चल.
हो.
त्यांच्यात
सरपंच जयसिंग
काय दिलं?
नाही.
ह्या जाऊ दे, मळे खा गोटे बाकी त्यांका परत जावा असं. हार्दिक स्वागत. आत्ताच आम्ही तुमच्याकडून आलो, तुमच्याकडचा एक मालेपण आम्ही केला.
नाही तुमचं हो.
तर आपला इथला जो रीतिरिवाज होतो मालेपणाचा हा शिल्लक रवलेला विषय बोलून टाकूया, त्याच्या कार्यक्रमाक सुरुवात करतो. हं? हा, ठीक. देवाच्या पाया पडतो.
तुळशीच्या पाया पड.
पाहुण्यानं बघा, ही आमची मुलगी.
आणि उभी तर राहू दे.
राहते सांगते त्यांका, त्यांका बघू दे ना.
असं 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 असं
ते तुळशी हा काय करते
विचारा नाव
येऊ दे इथे, येऊ दे.
नाही, मी विचारू काय कमी आहे का? मी सगळ्यांनी विचारतो.
हळू उभ्या राहा.
पाया पडायची. नवरो नवरो नवऱ्याक उभं करा.
हा.
नवरा उभं राहा. नवरा काय करतो? हा, तुझं नाव काय?
संपूर्ण
शिक्षण? अरे बस, तुम्ही विचारा नवऱ्याक काय का
आम्ही मगाशी तुला विचारलं, ही मुलगी हा तुला पसंत आहे?
विचारला पण आम्ही नाही होतो मग.
तुला नवरा मुलगा पसंत आहे? तुमच्या दोघांच्या विश्वासावरती, तुम्ही सांगितलेल्या रिझल्टावरती आम्ही पुढचा धार्मिक कार्यक्रम करतो. एक आम्ही केलो, दुसरा कार्यक्रम करतो. मनापासून एकमेकांना पाच हा चला. आम्ही त्यांचा परिचय करून घेतलो. हे असण्याचे सावंत मामा, तुका काय विचारायचा तो विचार.
नाही, मामा विचारून हरकत नाही, मामा विचारू काय मामा तुका काय विचारूचा असला तर पण विचारा नवरो.
हा बघितलं
विचारला तुम्ही.
हो मामा नवऱ्याचं दोन मामाकडे बसले आहोत.
नाही? आम्ही मगाशी आमच्या मंडळी सांगते की मगाशी आम्ही सकाळी असण्याच्या गावी जाऊन ह्यांच्याबाबत चर्चा करून आम्ही गोड जेवण केलेला.
आम्ही दोघ जण
तर मी बाकीचं खुलासा सांगतोय. नवरा नवरी एकमेकांना पाच पसंतीचा विषय झालेला. त्याच्या पुढची गोष्ट आज मी सांगते, ती जाते खाली बस. चार तोळ्याचा मंगळसूत्र, अंगठी सांगतो तुला सांगितलं. आमच्या यजमाना नवऱ्या म्हटलं की ही अंगठी ही पंचवीस हजार रुपये पोशाख अशा तऱ्हेची दे- देणे घेण्याची बाब झाली मामा. आणि आमचे रीतिरिवाज चार आहे, आजळ मावळो चलो देव आणि भाई, ते त्यांना मंजूर आहोत आणि त्यांच्या तिथे मंजूर केलं.
या गं.
ह्यांची ह्या गोष्टीची मंजुरी झाल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याकडे जेवण जेवलो, गोड जेवण केला मालेपणा.
की तो इथे मुलीच्या घरी तो करूचा असता की लग्न कुठे आणि कधी. जर दोन्ही यजमानांनी ठरवलं की आम्ही ठरवून करतो, तुमका पत्रिका देतो, तरी आमका मान्य. पण आता सगळ्यांच्या संमतीने लग्न बाबू कुठं करतं?
हॉलमध्ये एका इन्सुलेट देवा.
ठीक आहे. यजमानाचा म्हणणं लग्न हॉलमध्ये करूया, तुमका मान्य?
मान्य झालं, मान्य कर, मान्य करू कसं आहे मग आता आता काय?
हा, मग हॉलमध्ये लग्न केलं तर तुमचं अर्ध अर्ध खर्च असतात, त्याच्यात काय बोलायचाच नसता.
नाही नाही.
ते आपसातच तुमचं व्यवहार हा, ते मग ते यजमान ठरवतले. इथे करूचं असलं तर पुढची चर्चा करूची असते,
ये गजा गजा बोलणार नाही तो.
बरोबर ना? लग्न हॉलमध्ये करूचा, खर्च अर्ध अर्ध येतलो.
हे पुढाऱ्यान बोलावं मग, पुढाऱ्यान सांगा तो आमचोच भाऊ होतो.
हे आता कधी करूचा ते तारीख काय नक्की केल्या?
तुमच्या घराच्या समोर.
तुमची नक्की तारीख तेवीस मान्य तुमका? तेवीस नोव्हेंबर, ठीक आहे.
हा, तेवीस म्हणतो तुम्ही पुढलं काय विषय सांगा. तेवीस नोव्हेंबर.
नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबरला लग्न करूचा ठरलेला. त्याप्रमाणे आता आम्ही साखरपुडा करूया आणि हे करूया. आता आता बोलणीची चहा द्या आमका सगळ्यांका, गोडधोड तवसर मांडावळ करून दे, बरोबर? आम्ही चाय घेऊया त्यांका, मा ह्या करू गोटी हाडून मांडवणे त्यांचा का एका लाईनीत घ्या,
इकडला काय बात
गेले
अडे
इथे उडू द्या.
थांबा, इकडे बघा.
येऊ दे त्यांका, घोटी ठेवून द्या मग ते इले काय गारडा बोलणं करूया. तवसर उठी आहे तवसर तुम्ही चहा घ्या. ही गाडी पुढे घातली ना, ह्या पुरा.